हॅलो फ्रेंड्स, मी प्रतीक्षा मोहिते, Pratiksha Pramod Vlogs या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल की आम्ही चरोलीमध्ये वाघेश्वर मंदिरामध्ये गेलेलो आणि आम्ही तिथूनच नंतर साई मंदिरामध्ये पण गेलेलो. पण मी काल व्हिडिओ खूपच मोठा होत होता, त्यामुळे हा पार्ट अपलोड नव्हता केला. तर म्हटलं आज चला करूया. तर तुम्ही पहा, आज आम्ही साई मंदिरामध्ये जातो आहे, तर मी तुम्हाला पण दाखवते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर आम्ही आता इथे पोचलेलो आणि गाडी इथेच पार्क करून आम्ही इथून चालत निघालेलो. तर बघा, आता आपण मंदिरामध्ये आलो आहे. तर इथे मंदिराचं बांधकाम चालू आहे असं दिसतंय. तर चला म्हटलं आता आपण चप्पल चप्पल स्टँडमध्ये ठेवूया आणि मग मंदिरात जाऊया. तर पहा, आम्ही मंदिरामध्ये आतमध्ये आलेलो आहोत. तर आम्ही मागच्या वेळेस आलेलो तेव्हा मंदिरामध्ये एवढे चेंजेस केले नव्हते. तर आत्ता हे बांधकाम चालू असल्यामुळे खूप चेंजेस केलेले. तर तुम्ही बघू शकता, मंदिराच्या बरोबर समोर काच वगैरे लावलेले आहे. खूपच छान वाटत होतं आणि मला तर नेहमीच मंदिरामध्ये जायला आवडतं. मला मंदिरामध्ये गेल्यावरती एक वेगळीच ऊर्जा भेटते आणि मनाला एक प्रसन्नता भेटते. तर मी नेहमी जात असते. तर आम्ही पण साईबाबांचा आशीर्वाद वगैरे घेतला, माझ्या फॅमिलीने पण साईबाबांचा आशीर्वाद घेतला आणि आम्ही पुढे निघालो. तर ही साई मंदिरामधली गणपतीची खूप छान मूर्ती आहे आणि याच गणपतीच्या साईडून आता नवीनच अष्टविनायक स्थापन केलेलं आहे इथे. तर तुम्ही बघू शकता.
तर साई मंदिरामधलं अष्टविनायक पाहून झाल्यावरती आम्ही तिथे शेजारी राधाकृष्णाचं मंदिर आहे, तर आम्ही तिकडे आलो. तर तुम्ही बघू शकता, खूप छान इथे राम लक्ष्मण सीता राधाकृष्ण आणि विठ्ठल रुक्माईची मूर्ती खूप छान आहे इथे.
हां.
तर विठ्ठल रुक्माई मंदिरच्या शेजारीच खाली पायऱ्या उतरून आल्यावरती हे दत्ताचं मंदिर देखील आहे. तर आम्ही येथेही दर्शन घेतले आणि आम्ही निघालो घरी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.